नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या हळदीला भाव चांगला आहे आणि त्यामुळे शेतकरी जे आहेत ते गडबड ह्याच्यासाठी करतायत की हा भाव आपल्याला भेटावा, कारण की नवी हळद जेव्हा बाजारामध्ये येईल तेव्हा हळदीचे भाव उतरतील अशी शक्यता त्यांच्या डोक्यात आहे आणि त्यामुळं सध्या ते वेळेच्या आधीच हळद काढत आहेत. नेमकं वेळेच्या आधी हळद काढणं चांगलं की वाईट, फायदा होतो की नुकसान होतो, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तेव्हा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. शेतकरी शेतमालाला येणाऱ्या भावामुळे कायमस्वरूपीच परेशानीत असतो, कारण की सोयाबीन, कापूस यांचे भाव कमालीचे पडलेले आहेत आणि त्यामुळं ही पिकं परवडत नाही. पण हळदीला सध्या चांगला भाव आलेला आहे आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांचे जे हळदीचे प्लॉट्स आहेत की ज्याच्यामध्ये हळद त्यांनी घेतलेली आहे ती हळद पक्व होण्यासाठी अजून किमान एक महिन्याचा वेळ लागू शकतो. मग आता झालं काय की ह्या भावाचा फायदा उचलण्यासाठी शेतकरी अवेळी ती हळद काढतायत आणि काढण्यासाठी ती हळद काढल्यानंतर त्याच्यावरचे जे हिरवे पानं आहेत ते पानं कापून काढतायत आणि ती हळद विक्री करून जे आहेत ते हे भाव भेटावं यासाठी त्यांची मरमर चालू आहे. पण खरं पाहायला गेलं तर हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की हळद ही पूर्ण पक्व झालेली नसती आणि त्यामुळे जवळपास पंचवीस ते तीस टक्के नुकसान यामुळे होऊ शकतं अशा प्र पद्धतीचा अंदाज जे आहे ते ते विश्लेषक सध्या नोंदवित आहेत. आता लक्षात घ्या की हळदीचा हा जो फेज आहे, हा जो टप्पा आहे तो शेवटचा टप्पा आहे आणि यामध्ये कुठलं काम होतं ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. मग म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं नुकसान व्हायले तर कसं व्हायले आणि का व्हायले. पहिला मुद्दा, आता सध्या हळद पूर्ण पडलेली नाही आणि हळूहळू हळद आता पडायला आता सुरुवात झालेली आहे. आता ह्या कालावधीसाठी किमान एक महिन्याचा वेळ लागतो. त्या वेळेमध्ये जे आहेत ते पानांमध्ये असलेले अन्नद्रव्य हे हळदीच्या खोंबामध्ये उतरायला चालू होतात आणि या दरम्यानच हळदीची खरी खरं पाहायला गेलं तर वाढ जी आहे ते कोंबाची वाढ आहे, खोंबाची वाढ आहे ती खऱ्या अर्थानं त्या वेळेला होती. आता लक्षात घ्या की आपण त्या वेळेच्या आधी समजा वेळेच्या आधी जर समजा आपण हळद काढली, त्याची जे वरचे पानं आहेत त्याची कापणी केली तर ते अन्नद्रव्य जे पानांमध्ये आहे की जे हळदीच्या हळदीमध्ये उतरणार आहे ते उतरणार नाही, त्याआधीच आपण ते त्याला कापून टाकणार आहेत. म्हणजे यामुळं आपलं तीस टक्क्याच्या आसपास नुकसान होईल असे शेतीचे जाणकार वर्तवत आहेत. आता करायला काय पाहिजे की लक्षात घ्या की तीस टक्क्याचा जरी आपण नुकसान जरी धरलं तर हे खूप मोठं नुकसान आहे. म्हणजे आपण एकरी आपण असं धरू की एक तीस क्विंटल हळद होते, तीन त्रिक नऊ, नऊ क्विंटलचा फरक पडतोय आणि तो फरक समजा आपण आज पंधरा हजार रुपये भाव जरी म्हणलं तर दीड लाखाच्या आसपास फरक, म्हणजे दीड लाख रुपये आजच तुम्ही मायनस होत आहेत. मग पुढे चालून एवढा मोठं नुकसान मला वाटतं कदाचित होणार नाही. म्हणजे भविष्यामध्ये भाव हजार, दोन हजार, तीन हजारनं कमी जरी झाले तरी हा हे जे नुकसान आधी काढल्यामुळे होणार आहे ते नुकसान मात्र भरून निघणार नाही आहे. त्यामुळं एक त्यामुळं माझा एक स्वतःचा सल्ला असा असेल की जरूर आपण या गोष्टींचा अभ्यास आणि विचार करा, कारण की की हळद जी आहे ती वेळेच्या आधी काढणं आपल्याला परवडतं की नाही याचा नीट अभ्यास करून विचार करून नंतरच निर्णय घ्या. आता सध्या हळदीचे जे कोंब आहेत ते पूर्ण हिरवे आहेत. हिरव्या कोंबांचं वजन भरत नाही, ते कोंब पिवळे व्हावे लागतात. यासाठी आणखीन कमीत कमी पंधरा ते वीस दिवस ते एक महिन्याच्या मध्ये जो आहे आपण पाणी बंद केल्यानंतर, जेव्हा आपण हळदीला शेवटचं पाणी देतो त्यानंतर जवळपास एक महिन्याच्या नंतर हळद पूर्णपणे पडलेली असती आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानं ती वाढ जी आहे ती खाली होत असती. त्यामुळं माझा तर स्वतःचा सल्ला असा असेल की नीट विचारपूर्वक करून हा निर्णय घ्या आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या तर हळदीचे भाव काय ते सुद्धा आमच्या ते सुद्धा कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.